विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. शैक्षणिक क्रांतीसाठी आपले जीवन अर्पण करणारे महात्मा फुले आपल्या सर्वांतर्फे शतशत वंदन करतो. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे अठ्ठ्याण्णव जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. मी ध्येय सचिन गायकवाड आहे. ज्योतिराव गोविंदराव फुले असे पूर्ण नाव होते. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस मध्ये कटगुण, जिल्हा सातारा, महाराष्ट्र राज्यात झाला. महात्मा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होते. ज्योतिरावांनी अठराशे चाळीस अठराशे अठ्ठेचाळीस व पुण्यात तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली होती. सत्यशोधक समाजाची स्थापना केली व अठराशे अठ्ठे व अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये महाराष्ट्राचे सामाजिक कार्यकर्ते विठ्ठलराव कृष्णाजी वडेकर यांनी सन्माननीय महात्मा हे पदवी बहाल केली आहे. महाराष्ट्राला तीन प्रमुख समाजसुधारकांचा वैचारिक वारसा लाभला असल्यामुळे या राज्यात शाहू फुले आंबेडकर असे म्हणतात. शेतकऱ्यांचे आसूड, गुलामगिरी इत्यादी महात्मा फुलेंच्या प्रसिद्ध ग्रंथ. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा ग्रंथ स सत्यशोधक समाजाची प्रमुख ग्रंथ. या समाजाचे मुखपत्र दीनबंधू साप्ताहिक चालवले जाईल. सार्वजनिक सत्यधर्म हा त्यांचा ग्रंथ मृत्यूनंतर इसवी सन अठराशे एक्क्याण्णव मध्ये प्रकाशित झाला. घडला उत्कर्ष अस्पृश्याचा, उमगला प्रभाव लेखणीचा, तळ उद्धारासाठी लढला समाजाच्या, तळमळला क्रांती समतेच्या. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा विजय असो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.